नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ॲग्रिकॉस विशाल हिवाळे. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कापूस पिकाला पहिलं खत व्यवस्थापन कोणतं करायचं. तर शेतकरी मित्रांनो, काय जे ना पहिलं खत व्यवस्थापन चांगल्या प्रकारे केलं तर आपल्या उत्पादनामध्ये नक्कीच चांगली अशी वाढ होऊ शकते. म्हणजे झाडाची डेव्हलपमेंटही चांगलं होईल आणि झाडाची ब्रांचेस वगैरेही चांगली होतील, त्यामुळे आपलं उत्पादनामध्ये चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी वाढ होईल. कापूस पिकामध्ये जे काय असतं शेतकरी मित्रांनो, कमीत कमी दोन टप्प्यात तरी आपल्याला त्या ठिकाणी खत व्यवस्थापन केलं गेलं पाहिजे. जास्त आपण तीन टप्प्यात चार टप्प्यातही खत व्यवस्थापन करू शकतो, त्यामुळे आपलं उत्पादनातही त्या ठिकाणी चांगला वाढ होणार आहे. पण जे काही पहिलं खत व्यवस्थापन करत असतो आपल्याला त्यामध्ये जास्तीत जास्त प्रकारचा आपल्याला नत्राचा वापर त्या ठिकाणी करायचा आहे. कारण आपलं पीक ज्यावेळेस पहिलं खत व्यवस्थापन आपण ज्यावेळेस करतो तर त्यावेळेस लय झालं तर आपलं पीक पंधरा दिवसाचं असतं किंवा तीन आठवड्यापर्यंत तीन चार आठवड्यापर्यंतचं आपलं पीक त्या ठिकाणी असतं. तर त्यामुळे आपल्याला पिकाला हाईट चांगली येण्यासाठी नत्राचं प्रमाण ज्या खतामध्ये असेल तर तसेच खत आपल्याला या डोसमध्ये वापरायचे आहे. तर त्यामध्ये मी तुम्हाला व्यवस्थितपणे सविस्तरपणे पहिलं जे खत व्यवस्थापन आपल्याला करायचं आहे त्याचं शेड्यूल सांगत आहे. तर शेतकरी मित्रांनो, पहिल्या खत व्यवस्थापनामध्ये आपल्याला वीस वीस झिरो तेरा या खताचा वापर करायचा आहे. प्रति एकरसाठी आपण दीड बॅगीपर्यंत त्याचा वापर करू शकतो. या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो, आपण तिथं डी ए पी खताचा वापर करू शकतो. प्रति एकरसाठी आपण दीड ते दोन बॅगीपर्यंत त्याचा यूज करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, वीस वीस शून्य तेरा किंवा डी ए पी या खतांमध्ये आपल्याला जे काय आहे नत्र आणि फॉस्फरस याची मात्रा चांगल्या प्रकारे बघायला मिळते. पण जे काही पोटॅश आहे ते आपल्याला या खतामधून मिळत नाही. तर यासाठी आपल्याला एम ओ पी म्हणजेच म्युरेटेड ऑफ पोटॅश जे काही आहे त्याचा यामध्ये वापर करायचा आहे. प्रति एकरसाठी आपण वीस ते पंचवीस किलोपर्यंत करू शकतो किंवा शेतकरी मित्रांनो वीस वीस झिरो तेरा असेल तर त्यामध्ये त्या व्यतिरिक्त आपण पंधरा पंधरा हेही खत वापरू शकतो. त्यामध्ये आपल्याला नत्र, स्फुरद आणि पालास्टिन ही कॉन्टेंट सारख्या प्रमाणात बघायला मिळतात. तर या व्यतिरिक्त जर कधी आपण बघितलं शेतकरी मित्रांनो तर वीस वीस झिरो तेरा आणि डी ए पी या दोन्ही जर दोन्हीमधून जर आपण कुठलंही खत व्यवस्थापन करत असेल तर त्यामध्ये आपल्याला नत्र आणि फॉस्फरसच बघायला मिळतो, त्या ठिकाणी आपल्याला पोटॅश बघायला मिळत नाही. तर त्या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, मग म्युरेटेड पोटॅश जे आहे, एम ओ पी पोटॅश जे म्हणतो, तर ते आपल्याला प्रति एकरसाठी पंचवीस ते तीस किलो या प्रमाणात त्या ठिकाणी घ्यायचा आहे. हा तर झाला आपला एन पी केचा जो काही डोस असतो मेन तो झाला, तो त्या या डोसमध्ये आपलं पीक व्यवस्थित वाढणार आहे आणि फुटवेही चांगल्या प्रकारे काढणार आहे. पण शेतकरी मित्रांनो, यामध्ये काय असतं, आपले पीक जर कधी थोडं पानं पिवळे झालेले आपल्याला दिसून येत असेल किंवा या व्यतिरिक्त जर आपण विचार केला तर लाला रोगाचाही प्रादुर्भाव भरपूर अशा प्रमाणात होत असतो पुढे चालून. तर त्यासाठी आपल्याला प्रिव्हेंटिव्हमध्ये जे काही खत व्यवस्थापन करायचं आहे तर त्यामध्ये आपल्याला मॅग्नेशियम वीस पंचवीस ते तीस किलोपर्यंत प्रति एकरला पहिल्याच खत व्यवस्थापनासोबत त्या ठिकाणी टाकायचं आहे. म्हणजे आपला बेसल डोस कशा प्रकारे होतो, एक वीस वीस झिरो तेरा एक ते दीड बॅग आपण घेऊ शकतो. सोबत आपण म्युरेटेड ऑफ पोटॅश याचेही आपण पंचवीस किलोपर्यंत घ्यायचं आहे आणि या व्यक्ती यामध्ये आपल्याला त्या ठिकाणी टाकायचं आहे मॅग्नेशियम सल्फेट जे काही असतं आपलं, तर पंचवीस किलोची एक बॅग आपल्याला त्या ठिकाणी प्रति एकरसाठी टाकायचे. असा एक आपला पहिलं खत व्यवस्थापन आपल्या कापूस पिकाचं होऊन जातं. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास गरजूवंत शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा. धन्यवाद.